तर हाय सगळ्यांना, कशा आहेत मैत्रिणी? तर मी निघालेली होती बाहेर. मला सँडविच बनवायचं होतं, त्याच्यासाठी मला भाज्या घेऊन यायच्या होत्या. घरात काही नव्हतं. ती पण मी मार्केटला गेली नव्हती, इथंच छोटी टपरी तिथं गेलेली होती, घेऊन आली ब्रेड, टोमॅटो पण नव्हता, शिमला मिरची, काकडी घेऊन आली. त्याच्यानंतर सॉस पण संपलेला होता आणि डीमार्टला तर जायचंच होतं. तर मी म्हटलं आता इथूनच म्हणजे जेवढं आहे तेवढ्यातच बनवते. तर थोडासा सॉस होता, हा संपलेला होता. मी पालती बाटली ठेवलेली होती, कारण त्यातनं हळूहळू पडल म्हणून. आणि मी कापून घेतलेलं होतं सगळं, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि काकडी. आणि मग गेल्या टायमिंगला पण मी असंच म्हणजे व्हिडिओ केलेला होता सँडविच बनवताना, पण खूप दिवसातून सँडविच बनवलेलं, कारण एप्रिल, मे, जून, जुलै 4 महिन्यानंतर ना मी सँडविच बनवले. कारण डोसा 2 वेळा बनवला, पण सँडविच काय बनवलं नव्हतं, कारण तिथं तळोजाला गेलो तिथं काय म्हणजे लगेच आपल्याला असं म्हणजे साहित्य काय मिळणार नव्हतं तिथल्या तिथे. इथं कसं खाऊशी वाटलं म्हणून मी लगेच जाऊन घेऊन आली. म्हणजे इथल्या टपरीवरूनच घेऊन इथं होतं म्हणून पटकन घेऊन आली. त्याच्यानंतर संध्याकाळी आमच्या शेजारच्या आणि मी आणि म्हणजे त्यांची मुलगी पण आम्ही हनुमान मंदिरात गेलो. तिथं कृष्ण जन्माष्टमीचं जे 12 वाजता नाही का जन्म झालेला, त्याचं भजन होतं, कीर्तन भजन म्हणत नाही पण भजन हां होतं बहुतेक. मी पहिल्यांदाच गेलेली होती. मला त्यांनी सांगितलं चला, म्हणजे त्यांनी साडी वगैरे नेसलेली होती, तर त्यांना म्हणलं कुठं चाललाय, तर त्या बोलले की आम्ही चाललो हनुमान मंदिरात, म्हणजे भजन आहे म्हणून आणि 12 वाजता फुलं पण टाकायला भेटतील ना. मग म्हणलं ठीक आहे, मी पटकन साडी नेसते, म्हणलं चला येते मी, कारण मला माहितीच नव्हतं ना. तर मग मी आली त्यांच्या, ही तुम्हाला दाखवते, ते आमच्या शेजारचे आहेत. तर इथं आहे ना असं छान भजन चाललेलं होतं, ऐकायला पण चांगलं वाटत होतं. आणि पाऊस तर एवढा पडत होता ना, आम्ही पावसातच आलो आणि जाताना 1 वाजला आम्हाला, 12:45 वाजला जाताना.
त्याच्यानंतर ना आम्ही दुसऱ्या दिवशी डीमार्टला गेलेलो होतो. सामान पण आणायचं होतं आणि ह्यांना बोलले आपण कपाट पण बघूया, इथं आता आलं आहे जवळ. तर त्याच लाईनीला, डीमार्टच्या लाईनीला शॉप आहे कपाटांचं, म्हणजे फर्निचरचं आहे त्या लाईनीला. तर गेलतो आम्ही बघायला. तर पत्र्याचं पण बघत होतो आणि जे लाकडाचं असतं ते पण म्हणजे बघत होतो, कोणतं म्हणजे बरं पडतं आहे, कसली क्वालिटी आहे पत्र्याची, कसली क्वालिटी, लाकडाची कसली क्वालिटी, ते आम्ही बघत होतो आणि किंमत पण विचारत होतो. तर पत्र्याचं पण बघितलं आणि त्याच्यानंतर ह्याचं पण लाकडाचं बघितलं आणि म्हणजे क्वालिटी पण आहे ना त्याच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवते हे, हां, हे जे तुम्हाला आता दिसतंय ना समोर, तर हे मला जरा आवडलं. हे मला कपाट आवडलं, कारण हे जे भाग आहेत, तीन भाग आहेत आणि मध्ये मेकअपचं सामानाचं आहे, बसायला पण हे आणि जास्त महाग नव्हतं, काय नव्हतं. एका साईडला म्हणजे असे छोटे कप्पे आहेत, म्हणजे आपण आपले कपडे ठेवू शकतो, म्हणजे छोट्या छोट्या कप्प्यामध्ये, कारण मोठा कप्पा असला ना की कपडे असे नीट ठेवता येत नाही. छोटे कप्पे असले तर आपण नवीन कपडे एका कप्प्यात, जुने कपडे एका कप्प्यात, म्हणजे असं ठेवू शकतो ना. तर तर असे हे कप्पे आहेत. तर मला हे कपाट आवडलं. पत्र्याचं पण बघितलेलं आम्ही, पण पत्र्याचं किंमत पण जास्त होती आणि जे आता आम्ही बघतो ते किंमत कमी होती. तर म्हणजे अजून नुसतं बघून आलो, अजून घ्यायचं काय ठरलेलं नाही आहे. आता ह्यांना जे आवडेल ते बघतील, कारण मी तर माझ्या म्हणजे दोघांच्या विचारानं घेतलं पाहिजे, नाहीतर त्यांना आवडलं नाही आणि मला आवडलं आणि मी घेतलं तर ते बरोबर वाटत नाही. दोघांच्या विचाराने दोघांना आवडलं. मला तर हे आवडले, कारण मेकअपचं सामान ठेवायला पण भरपूर जागा आहे, बसण्यासाठी पण जागा आहे. म्हणजे ते खालचं एक असं काहीतरी आहे, मी तुम्हाला दाखवेल समजा आणलं तर.
तर असे कप्पे पण आहेत. मला आवडलं हे. पत्र्याच्या कपाटापेक्षा मला हे आवडले. तर बघू काय होते. म्हणजे विचारलेलं आम्ही, जो माणूस होता तिथं दुकानदार, की म्हणजे कोणती क्वालिटी चांगली काय आहे ती, तर त्यानं आम्हाला सांगितलं बरंच.
तर डीमार्टला गेलतो आम्ही. थोडंसं सामान आणलं, जास्त काय आणलं नाही. तेलाची पिशवी, शेंगदाणे आणले, साखर, शाबूस तांदूळ, बिस्किटचा पुडा इकडं आणला आहे, मिठाचा पुडा. आणि म्हणजे आतमध्ये आहे थोडंसं, जास्त काय आणलंच नाही, कारण म्हटलं पाऊस आहे जास्त. आणि तुम्हाला दाखवते अजून काय काय आणलं आहे ते. हां, ही आणली एक बॉटल, संपलेली होती. सॉस संपलेला होता, सँडविच चटणी पण संपले होतं. हे मेयोनीज आणले, पिझ्झा बनवायचा आहे म्हणून. आणि हे पिझ्झाचं चीज आणले, तर पिझ्झा बनवणार आहे ना मी, तर हे आणलेले पॅकेट. एवढंच आणलं, बाकी काही नाही. थोडंसं सामान आता मला परत जावं लागणार आहे. कपडे वाळणं ती लय पाऊस आहे आज. पिझ्झाचं पॅकेट आणलेत बघा, एक 36 रुपयाला आहे डीमार्टमधून. असे किती आणलेत, 4 आणलेत. येताना पिझ्झा बनवायचा आहे त्याच्यासाठी. संध्याकाळी आज मी बनवणार आहे पिझ्झा.